अंबाजोगाई तालुक्यात जवळच असलेल्या तळेगाव घाट येथील दोन शेतकऱ्यांच्या दिनांक तेवीस डिसेंबरला सोयाबीन जळून खाक झाल्या. या संदर्भात अज्ञात व्यक्तीवर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तळेगाव येथील शेतकरी योगेश जीवनराव यादव व अमोल बिरू उकर यांनी सोयाबीनची काढणी झाल्यानंतर शेतातच दरवर्षीप्रमाणे गंजी लावल्या होत्या. तेवीस डिसेंबर रोजी रात्री बारा ते दोनच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीने आग लावून दिली. त्यात दोन्ही शेतकऱ्यांचे सोयाबीन जळून खाक झाले. दोघांचे अंदाजे सहा लाखाचे नुकसान झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ते तळेगाव येथे गेल्या बारा वर्षापासून दरवर्षी सोयाबीनच्या गंजी पेटवून दिल्या जातात व गरीब शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान केले जाते. दरवर्षी घटना घडल्यावर बर्दापूर येथील पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविली जाते, त्याची रीतसर पंचनामे होतात. या सर्व घटनांची माहिती तहसील कार्यालयासही कळविली जाते, परंतु आरोपीला पकडण्यात गेल्या बारा वर्षापासून पोलिसांना यश आले नाही. लाखो रुपयाचे नुकसान दरवर्षी होत असताना पोलीस निष्क्रिय आहेत, तर तहसील त्यांची द दखल घेत नाही. या गरीब शेतकऱ्यांचे नुकसान पाहून त्या परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
आपलं चॅनल, आपल्या सर्वांचं चॅनल, पाहत रहा news A one Maharashtra.